नमस्कार, आपण पाहत आहात A B N express news. आज सोलापूर जिल्ह्यासह जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, बार्शी या तालुक्यांना अक्षरशः पावसाने झोडपून काढलेले आहे. सीना नदीने आज पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे सीने काठावरील निलज, बोरगाव, संगोबा या ठिकाणच्या तब्बल दोनशे पासष्ट नागरिकांना स्थलांतरित करण्यात प्रशासनाला व स्थानिक नागरिकांना यश आलेले आहे. नागरिकांना दायकिंडी येथील महामुनी मंगल कार्यालयात स्थलांतरित केले आहे. या ठिकाणी तालुक्यातील सर्व प्रशासकीय कर्मचारी तळ ठोकून आहेत. अनेक लोकांना अजून बाहेर काढण्याचे काम तेथील स्थानिक नागरिक व प्रशासन करत आहे. यामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायत करमाळा सदस्य व सोलापूर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य ॲडव्होकेट शशिकांत नरुटे हे स्वतः पूरग्रस्तांची मदत करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.